जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीची आणबान शान घरनिकीच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला जरेच्या पाखऱ्यासोबत पळताना दिसणार आहे. पिस्टन 2211 आपल्याला पक्षा 7878 सोबत पळताना दिसू शकतो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला बापूशेठ आंबेकर वडके यांच्या आदत चॅम्पियन अर्जुनसोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आपल्याला कळंबीच्या शंभूसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.